कोणता तरी ड्रग संदर्भात
काय आपण मला प्रश्न काळजीपूर्वक विचारा. आपला प्रश्न काय आहे?
पोलीस अनेक वेळा कारवाई करतात.
कोणता, तुम्ही कोणत्या गुन्ह्याविषयी बोलताय?
मुंबई पोलीस आता ह्या हिट अँड रन प्रकरणात त्या मुला पकडण्याला उशीर लागला.
हा,
अनेक वेळा पोलीस हे चोवीस तासात पकडले, आरोपी पकडतात, मात्र यांना का उशीर लागला? वरद हस्त कोणतरी आहे का?
कारण कारण या राज्यातलं जे सरकार आहे ते गुन्हेगारांना पाठीशी घालणारं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये जे मिंधे सरकार आहे हे एकतर गुन्हेगारी स्वरूपातून निर्माण झालेलं सरकार आहे. अनेक गुन्हेगारांना संरक्षण देऊन जे विधानसभेत आहेत हे सरकार बनवलेलं आहे. मग ईडी असेल, C B I, police, income tax, E O W, त्याच्यामुळे यांची मानसिकता ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे. गुन्हेगारांना प्रोटेक्शन द्यायचं आणि आपल्या पक्षामध्ये सामील करून घ्यायचं. वरळी हिट अँड रन केसमध्ये नेमकं तेच झालेलं आहे. त्या निरपराध महिलेस श्रीमती नाखवा यांना ज्या प्रकारे वरळीच्या रस्त्यावर वारंवार गाडीखाली आणून चिरडण्याचा प्रकार झाला, हा एखादा नराधम, नशेमध्ये असलेला नराधम, पैशाची मस्ती आणि नशा चढलेला नराधमच हे करू शकतो. एका मराठी महिलेचं ज्या पद्धतीनं रस्त्यावर निर्घृण हत्या करण्यात आली आणि मुंबई पोलिसांना आरोपी तीन दिवस सापडत नाही, कोणाला खरं वाटेल का? हे कोणाला खरं वाटेल? त्याच्या शरीरातली नशेचा अंमल हा मेडिकल रिपोर्टमध्ये येऊ नये यासाठी तीन दिवस त्यांना फरार ठेवण्यात आलं आणि आता त्यांना आणलेलं आहे. पण video, C C T V footage सांगताय की ह्या मुलानं, या गुन्हेगार, त्याचा बापही गुन्हेगार असं मला कळलं, ह्या मुलानं कशी नशा केली होती, कोणत्या प्रकारची नशा केली होती, कोणत्या बारमध्ये गेले होते. आणि बाप सांगतोय मुलाला अपघात झाल्यावर पळून जा आणि ड्रायव्हर जो आहे त्याला गाडीवर बसवा. त्याच्यामुळे हे संपूर्ण कुटुंब गुन्हेगार आहे आणि ह्या मुलाला सजाय मौत, फाशीची शिक्षा मुंबई पोलिसांनी मागायला हवी आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे. मराठी अभिनेते जयंत वाडकर यांचे ते नातेवाईक आहेत. मी आता वाचलं त्यांच्याविषयी. कुठे गेली मराठी फिल्म इंडस्ट्री? एरवी आपल्या कॉमेंट देत असते किंवा इतर काही सामाजिक कार्य करते. हा, बोललं पाहिजे ना. कसल्या टाळकुटेपणा करते मराठी फिल्म इंडस्ट्री? आपल्या मराठी इंडस्ट्रीतल्या आपल्या सहकार्याचे एक नातेवाईक अशा प्रकारे रस्त्यावर चिरडल्यावर तुम्ही मूग गिळून गप्प बसता. कसलं मराठीपण आहे तुमच्यामध्ये?